ग्रामीण भागातील वस्तूंचे आणि खाद्य संस्कृतीचे भव्य प्रदर्शन वाशीत सुरू. महिलांच्या कलेला व उत्पादनांना प्रोत्साहन देणारे आणि त्यांना बाजारपेठ मिळवून देणारे महालक्ष्मी सरस भव्य प्रदर्शन वाशी येथे भरविण्यात आले आहे. वाशीतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये सुरू असलेले हे प्रदर्शन डिसेंबर पंचवीस पर्यंत चालणार आहे. चारशेहून अधिक स्टॉल्स उपलब्ध आहेत. हातमागावरील वस्त्र, साड्या, हस्तकला, शिल्पकला, मसाले, घरगुती उत्पादने आणि महाराष्ट्रातील खास पारंपरिक वस्तू यांचा समावेश आहे. याशिवाय महाराष्ट्राच्या अस्सल खाद्यसंस्कृतीचा आनंद घेण्यासाठी सत्तर स्टॉल्स असलेले एक भव्य फूड कोर्ट मुख्य आकर्षण ठरत आहे. ग्रामीण भारताच्या समृद्ध कलेचा अनुभव घेता येईल. या प्रदर्शनाविषयी अधिक माहितीसाठी आपण राज्य अभियान व्यवस्थापक हरीश मगरे.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या उमेदच्या माध्यमातून अ, या यावर्षी अ, वाशी इथे आपण अ, साधारण चारशे सदुसष्ट स्टॉल लावलेले आहेत. अ, या म- मध्ये विविध प्रकारचे अ, जे वस्तू आहेत ते ग्रामीण भागातल्या महिलांनी उत्पादित केलेले आहेत. यामध्ये अ, काही सेंद्रिय शेतीच्या मा- माध्यमातून उत्पादित केलेले पदार्थ आहेत, वस्तू आहेत. त्याचबरोबर काही अ, जंगलामधून ज्या काही औषधी वनस्पती भेटतात या सुद्धा आपण यामध्ये अ, ग- महिलांनी आणलेल्या आहेत विक्रीसाठी. त्याचबरोबर महाराष्ट्राची जी खाद्य संस्कृती आहे याला पण अ, च- प्रोत्साहन मिळावं, अ, शहरी लोकांपर्यंत याचा प्रसार व्हावा आणि त्याची टेस्ट जी आहे ती शहरी लोकांपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने आम्ही सत्तर स्टॉल हे पुढचे आम्ही लावलेले आहेत, ज्यामध्ये आपल्या ग्रामीण भागातील महिला ह्या विविध पदार्थ विविध प्रकारचे पदार्थ आपण बनवून ते विक्रीसाठी इथं अ, ठेवलेले आहेत.